तर जातनिहाय जनगणना ही Congress ची भूमिका होती असं खासदार वर्षा गायकवाड यांनी वक्तव्य केलेलं आहे. Congress नं फक्त राजकारण केलं, खासदार नरेश म्हस्के यांनी वर्षा यांच्या या वक्तव्यावर पलटवार केलाय.
आदरणीय आमचे नेते राहुल गांधी यांचा दूरदृष्टिकोन जर बघितला आपण तर ही भूमिका Congress पक्षाने महाविकास आघाडीने त्यावेळी ती इलेक्शनच्या आधीपासून मांडली. कारण जर तुम्ही बघितलं तर एस टी असतील, ओबीसी असतील, एस सी असतील यांचं जे प्रतिनिधित्व आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये ते खूप नगण्य आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला त्या ठिकाणी जे आहे जेवढी संख्या भारी तेवढं त्याला वाटा मिळाला पाहिजे, ही Congress ची भूमिका होती.
इतके वर्ष Congress ने या देशावर राज्य केलं, परंतु जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला नव्हता. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना लोकसभेत फक्त जाहीर केलं, समिती नेमली, परंतु सुद्धा हा निर्णय घेण्याचं धाडस त्यांनी केलं नाही. त्याऐवजी सर्वे करण्याचा निर्णय घेतला. वेगवेगळ्या राज्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे केला, परंतु केवळ त्यांच्या मतलबाकरता त्या सर्वेंचा उपयोग केला. त्या सर्वेवरती कुणाचाही विश्वास नाही, वेगवेगळी मतं त्यावर आहेत. जातीनिहाय जनगणना करण्या करण्याचा अधिकार केंद्राचा केंद्राचा आहे आणि तो फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी केला.